माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये 1500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार होते मित्रांनो, पण आता ते मिळणार नाहीत. ही खबर एकदम पक्की आहे आणि काय याची जे सत्यता आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की महाराष्ट्र सरकारची जी माझी लाडकी बहीण योजना चालू आहे मित्रांनो, या योजनेमध्ये एक महत्त्वपूर्ण मोड आलेला आहे मित्रांनो आणि तोच मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला सांगणं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही दिवसापूर्वीच झालेल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या समारंभात काही ठळक असे निर्णय घेतलेले होते. त्या निर्णयामधलंच एक असा निर्णय मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे की तुमचे जर फॉर्म चुकले असतील किंवा काही अधुरे राहिले असतील तर ते तुम्ही लवकर पटापट भरून घ्या. जे अधुरे राहिलेले फॉर्म्स असतील किंवा तुमचे जे काही KYC वगैरे आणि काही इनकम्प्लीट कामं राहिले असतील त्याची पूर्तता करा. तुमच्या फॉर्ममध्ये काही चुकलेले असतील किंवा त्रुटी असतील तर त्या त्रुटी पूर्ण करा. त्या त्रुटी पूर्ण केल्यावरही तुमचे फॉर्म सबमिट करा आणि नवीन फॉर्म जर भरत असाल तर ते सुद्धा तुम्ही भरा आणि त्यानंतर तुम्हाला तिसऱ्या महिन्याचे सुद्धा पैसे एकखट्टाच मिळणार मित्रा, कारण जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की तुम्हाला 3 महिन्याचे पैसे तर येतीलच, त्याच्यानंतर तुमचे जे फॉर्म भरण्याची तारीख आहे ती 31 ऑगस्टपर्यंत सुरुवातीला त्यांनी तय केलेली होती, परंतु आता ते वाढवून 31 सप्टेंबरपर्यंत त्यांनी केलेली आहे आणि होऊ शकते की पुढे आणखीन ते तारीख वाढणार किंवा अनिश्चित कालावधीसाठी तुमचे फॉर्म्स घेतल्या जातील मित्रांनो. म्हणजे जे एकूण काय तर त्यांना सर्वच लाडक्या बहिणींचे फॉर्म आहेत हे पूर्णपणे ॲक्सेप्ट करावे लागणार आहेत मित्रांनो. कितीही वेळ झाला तरी त्यांना फॉर्म ॲक्सेप्ट करावेच लागणार आहेत. कोणत्याही बहिणीला ते दुखावणार नाही आहेत असे त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होत आहे मित्रांनो. आणि त्यातच एक आणखीन एक भर घालणारी त्यांनी माहिती दिली किंवा एक निर्णय असा दिलेला आहे की तुम्हाला 1500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार नाही आहेत मित्रांनो. तर काय मिळणार मग, काय ही स्कीम बंद होणार का, की तुम्हाला 1500 मिळणार नाही आहेत म्हणजे लाडकी बहीण योजना बंदच पडणार आहे की काय, असं तुमच्या मनात शंका, तुम्हाला सवाल किंवा प्रश्न पडत असेल तर हा असा प्रश्न साहजिकच आहे, पडणार आहे, पण असं काहीही होणार नाही आहे मित्रांनो.
त्यांचं म्हणणं एवढंच होतं की तुम्हाला प्रत्येक महिन्याला जे 1500 रुपये आम्ही देणार आहोत ते 1500 न देता त्यामध्ये आम्ही वाढ करून 2000, 2500 किंवा 3000 पर्यंतही तुम्हाला देऊ. जर आमचं जे सरकार असं सुरळीतच राहाल, आमची सत्ता सुरळीत राहिली तर आम्ही हे आणखीन तुम्हाला पैसे वाढवून देऊ. तुमच्या महिन्याला प्रत्येक जे खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जे 1500 आता टाकत आहोत ते आम्ही देणार नाही, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला 2000पर्यंत देऊ, त्याच्यानंतर 2500पर्यंत देऊ आणि आणखीन 3000पर्यंतसुद्धा आम्ही प्रत्येक महिन्याला तुम्हाला पैसे देणार आहोत. म्हणजे लाडक्या बहिणीला त्यांची हे खूप मोठी सवगात आहे मित्रांनो. आणि हेच त्यांनी आपल्या भाषणामधून त्यांनी त्यावेळेस व्यक्त केलेलं आहे मित्रांनो त्यांचं मनोगत. आणि यावरून असं दिसतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे किती लाडकी बहीण योजनेमध्ये स्वतः ध्यान देऊन या योजनेची अंमलबजावणी करताना दिसत आहे मित्रांनो. तर तुम्हाला घाबरण्याचं काही एक कारण नाही. त्यांचं म्हणणं असंच आहे की तुम्हाला पैसे आम्ही वाढवून देऊ परत, जर आमची सत्ता राहिली तर आम्ही तुम्हाला या योजनेमध्ये आणखी जास्त पैसे वाढ करून देऊ आणि तुमच्या पैशामध्ये तुम्हाला 1500 ऐवजी 2000, 2500 किंवा 3000 प्रत्येकी महिन्याला देणार, असं त्यांचा ठाम निर्णय असा त्यावेळी व्यक्त केला आहे त्यांनी. तर मला या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर तुम्हालासुद्धा या योजनेबद्दलची आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की तुमची हेल्प करीन आणि तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.